ओळखून मला सांगा बरं का तुम्ही. कुठलाही वातावरण. कुठं थांबलोय?
आहे घरापासून 3-4 किलोमीटर लांब आहे.
होय पप्पा, पप्पा, अ पप्पा, तुम्ही आता कुठं आहे नेमकं?
आता आम्ही यमाच्या माळाच्या खाली.
यमाईच्या माळाला. पप्पा म्हणते तर यमाईच्या माळ्याला एवढे बाटले कसे?
ते काय यमाईचं मंदिर दिसतं की शिखर वगैरे ते काय.
होय घ्या, खरंच खरं खरं खरंच बोलते ते पप्पा, माझ्या लक्षातच आलं नाही की. तर मंदिर दिसतंय का मित्रांनो तुम्हाला? बघा, या इथं मंदिर आहे. इथं थांबले ती म्हणली लय ऊन पडले जरा गार पिव्या म्हणून जावायला दिली स्टिंग आणून शिना सासऱ्यानं. या ही कशी आयुष्य आहे.
चला चला.
इकडं मेहुण्यानं काय आणलंय अजून, ही माझ्यासाठी घेऊन आलाय बघा भाव. हा
जरा भाकरी बांधती.
कशाला गाय?
अगं आता बांधाय पाहिजे त्या, आता निघाली तू म्हणल्यावर.
तर आई लागली बघा चपात्या बांधा.
हा
तर मित्रांनो आज आलतो जरा काम होतं, बोलवलं होतं, येऊन जावं म्हणली जरा म्हणून शिना आलतो. तर बघा इकडं दाजीच काय चालू आहे
या जेवायला.
तुला कुठं सवड होती, आले की पैती.
मित्रांनो. तर आजीची कशी सेवा चालू आहे बघितलं. ही का आहे, ही का आहे, अंड्याची पोळी आहे, मिरचू आहे.
मिरचू.
सासरवाडीला आल्यावर असं खायला मिळतंय, मिरचू अंड्याची पोळी रगील पैकी आहे का नाही?
ह्या मिरची इतकी कशात चव आहे, असल्या मिरची इतकी कशात चव आहे.
आ मग आय
म्हणजे सासरवाडीला आल्यावर जावायला मिरचू,
ए
हा.
जाताना वाटणी सगळं असं कुठं बी जागा दिसेल तर पळ म्हणलं पाहिजे काय.
अंड्याची पोळी करून दे. तुम्हाला चव लागली म्हणून केलं, तुम्ही करायला लावलं म्हणून मी केलं. तुम्ही म्हणा चांगलं लागतंय ते मिरचू करा म्हणून केलं का वर अजून असंच काय त्याला मीठ लावून फोडणी टाकायची काय? हा करावं माझं ते म्हणतं, ज्याचं करावं बरं ते म्हणतं माझं खरं. अहो नसतं तसं नाही.
हाय हाय मागा.
जावायचे जावाय आहे मान्य आहे, पण जावाय विरुद्ध आपण काय एक शब्द बोलत नाही. शेवटी केस आपलं गुंतलेलं असते. जावायला काय बी म्हणलं तरी पोटातच घ्यावं लागतं, पण आपण वरनं तसं बोलायचं नसतं. शेवटी जावाई आहे ती, पण आपण तसं वावगं काय बोलत नाही. थोरला जावाय आहे माझा, पण किती पोरीला बोलू द्या, पण मला देखील वे का तुम्हाला माहित नाही त्याला किती आहे.
तुम्हाला लेखी किती येते? ही लेख घ्या तुमच्या पैसे ठेवून, दुसरी असली तर द्या मला.
आई एक वागवायची, अजून दुसरी कशाला हाय ते घेऊन जावा, घेऊन जावा घ्यायचे तेवढे.
नाही, मला दोन दोन पाहिजे त्या.
तर मित्रांनो ह्या काही लागली ती मिरचू चपात्या.
हा
तर ही तुम्ही म्हणसाल मला, तर मला नाही, ही चालली ती आज रेल्वेनं बाहेर गावी आई पप्पा आणि माझा मधला भाव भाऊजाईला आणाय चालली ती या, आहे का नाही वर?
हम्म.
आणि मला म्हणली येऊन जागा जरा, तुझ्याकडे काम आहे, लगेच ये म्हणली, लगेच ये. मग मित्रांनो आपल्या गावापासून यायला 1 तास लागतंय, खिलारवाडीसनं यायला प्यायला, मधनं कुर्लीवरनं आलोय आपण बाळवणीवरनं. घरनं जेवण केलं नव्हतं, काय नव्हतं ह्यांनी. मग आले आले आई म्हणली 2 अंड्याच्या पोळ्या करून देते म्हणली लेकराला खायला लेकरू, सकाळ तर उपाशी आहे.
काल बी ह्या बिचारीने दिवसभर असं घालवला, गाडी बंद पडली, घरी यायला 5 वाजले, सकाळी जेवण 5 ला.
आवा गाडी नीटनेटकी बघायची असती, बंद पडली म्हणून तसं नसतं.
वाहन आहे शेवटी ती, नीट जायचं, नीट आधी घरीच त्या वाहनाचं नीट नीटकं बघायचं. चुक आहे तुमच्या आणि पोरीच्या नावानं कशाला ओरडताय?
पोरीच तुमच्या एकदम अचानक निर्णय असतो.
हो का, देवाला जायचं म्हणल्यावर ते तर काय वाव का बोलली का तुम्हाला?
आता तुम्हाला अचानक म्हणलं चला आपल्याला देवाला जायला लगेच, तुम्ही काय म्हणणार?
पण अगं तुमच्यापाशी हो का, तिला माहित असतंय आता त्या दारात गाडी आहे म्हणल्यावर देवाला तर जायचंय. काय नुसतं तिनं आधी बोलली नाही, तिची चूक आहे. पण पुरणपोळीचा स्वयंपाक तिनं आधीच केला होता. काय पैसे असल्यावर देवाला तर असं काय लागतंय हो? ती वासाचा धनी आहे, ती काय खाय तुम्हाला मागत ना. पुरी तरी काय चुकले? मी पुरीची बी बाजू घेत नाही आणि तुमची बी घेत नाही.
नाही पण सगळे
पुरीचा शब्द धरून मी एक दिवसात तुम्हाला दुखवले का? दुखवला तुम्ही किती लेकरांना बोलता, पण मी का तुम्हाला काय बोलली का? आपण बोलणारच नाही का? तर थोरला जावाय
नुसतं लेकीची बाजू घेऊन पाट्या घेऊन अंगावर येत आहे, बोलताय कुठं हो?
आवल्या हो का आता?
हा नाही येत आहे चांगलं.
हा तर हो का, आता तेवढं करावं बी लागतं.
चालू मी तुला फोन करतोय.
पण मी काय म्हणते काय तशी, काय तशी म्हणतच नाही, तेवढं करावंच लागतं.
मी आता हालायला लागलो बघ, आयुष्यभर हालायला लागलो.
तिकडं भाऊचं चालू आहे, कोणाला फोन केला, आयुष्यपती यायला लागली बघ, आयुष्यपती यायला लागली. मग आहे तुझा अजून उरकायचं हाय, लुगडं नेसायचं हाय, टोकू
हे मी कशाला हेच लुगडं लुगडं कशाला दिसते? काही लुगडं वाईट आहे का?
नका बाया दुसरं नेसून जा.
हे
तर मित्रांनो ह्या आमच्या आईच तर बघा सदर असं असतं साधं होय का, पण
बसल्यावर कपडे घालून घेते, तिथं गेल्यावर पुन्हा दुसरी साडी नेसायची. हा ह्या साडीवर जायचं, काय कपडे बदलायचे? ही काय साडी वाईट आहे?
अंगावर कपडा असला ना किंमत असते.
अगं कपडा आणला की मान, पण ही साडी काय वाईट आहे का? मी काय तसलं बदलत नाही, आपलं साधं गोळ खडं आहे. लय चांगली साडी नेसल्यावर लय चांगलं म्हणते तिला.
लय चांगलं साडी नेसल्यावर लय किंमत असते म्हणते ती, होय व?
हा
आ
चुकीचं आहे.
अगं असंच ही कडला.
हा इकडला जातय.
हा चांगल्या साडीचं आणि वाईट साडीचं काय कामाचं आहे आपलं?
हा ती साधं बोळ कडला जात या. मित्रांनो आज काय नव्हतं बरं का, ही म्हणली जरा पोराशींना सुट्टी आहे म्हणल्यावर आज म्हणजे येऊन जा, तुझ्याकडे जरा काम होतं. आणि तिनं आल्यानंतर ना सांगितलं पण काय काम होतं काय नाही. मित्रांनो काय काम नव्हतं, ती म्हणत होती बापाला सांग रेल्वेत जायचं म्हणल्यावर सगळ्यांनी मला तर कसं होतंय. या म्हणलं तसं काय सुद्धा नाही पप्पा, भाऊ संघ आहे म्हणलं जा म्हणलं, मला पण चल म्हणत होती, पण मला नाही म्हणलं जुळत, आपल्या यसरामुळे आपल्याला जुळत नाही म्हणलं, तुझी तू जा.
गुरायती लेकरायती माग तुला जुळतंय विचारा हा नाव ठेवाय तरी ही बाय लेकरा
हा मला जुळत नाही म्हणलं जा. नाव ठेवा येते की जावळ काढायचं आहे त्यावेळेस येते, हाय का नाही व? आपण नाही यायचं मग कोण करायचं? आ
सासूबाई आहे ते.
सासू तर करलच की तिचं हाय म्हणल्या
मला केल्याशिवाय भागच नाही, पण तुम्हाला यावंच लागेल.
आम्ही इथून
खायला.
हा
खायला
<laughs>
खायला लागावी ना पण या.
हा.
दोन टाइम गावत
अगं घास बुडायला लागले तर ग ह्यांचं. होय, घास बुडायला लागले तर काय तुमचं? आ हा.
वास ना पडू दे. हा काय?
आणि बघा, आणि माझं तर अवतार कसं झालंय वाऱ्यानं बघा. किंवा बघा पिशवी भरली या, झाली जेवण खावणं, आता मस्तपैकी आता निघाली मी पण माझ्या घरला खिलारवाडीला.
चांगलं आहे की, काय झालं? हे तू राहायचे दिवस दोघ जणी तर घरी कोण आहे तेव्हा?
अहो घरी कोण आहे तिथं? चित्रभाषणला कोण आहे
तिथं काय आता पोर आहे ती सगळी जुती आहे.
तिथं? येसूर ही पॅक करायचं आहे, वजन करायचं, तिथे कोण करायचं?
बर मग जावा मग जाव.
आ काय हाय इथं ह्यांनी येतं. आणि वातावरण कुठलं आहे मित्रांनो ओळखून मला सांगा बरं का तुम्ही, कुठलं आहे वातावरण? कुठं थांबलोय?
आहे घरापासून 3-4 किलोमीटर लांब आहे.
होय पप्पा, पप्पा, ओ पप्पा, तुम्ही आता कुठं आहे नेमकं?
आता आम्ही यमाच्या माळाच्या खाली.
यमाईच्या मळ्याला. पप्पा म्हणते तर यमाईच्या मळ्याला एवढे बाटले कसे?
त्या यमाईचं मंदिर दिसतं की शिखर वगैरे ते का?
होय घ्या, खरंच खरं खरंच बोलते ते पप्पा, माझ्या लक्षातच आलं नाही की. तर मंदिर दिसतंय का मित्रांनो तुम्हाला? बघा या इथं मंदिर आहे. इथं थांबले, ती म्हणली लय ऊन पडले जरा गार पिव्या म्हणून जावायला दिली स्टिंग आणून शिना सासऱ्यानं. या ही कशी आयुष आहे.
चला चला,
इकडं मेहुण्यानं काय आणलंय अजून, ही माझ्यासाठी घेऊन आलाय बघा भाऊ. ए भाऊ, ए परा, अहो काय त्याचं काय चालू आहे पप्पा?
त्याचं चर्चा आहे, चला ट्रॅक्टर.
तर मित्रांनो त्याचं काय तर ट्रॅक्टर बद्दल काय तर विषय चालू आहे, कारण की आपला भाऊ ट्रॅक्टर चालवतो त्यामुळे त्याला ट्रॅक्टर मधली सगळी माहिती आहे. ए प्या लवकर, गार व्हायला लागलंय, ते गरम व्हायला लागलंय.
चल बसा, चला.
का बसा, थांबा की जरा, काय झालंय? सगळ्यांनी सगळं घेतलं पण आईला काय दिलं का कुणी?
मला नाही बाई आवडत.
का ठीक आहे काय तर गार बावडे, आईला काय घेतलं नाही का? अरे मी काय बोलते, आईला काय घेतलं नाही?
बंद काय केलंय? हा तरी तुला
काय घेतलं? ही दिलंय मला, आणि ती मला म्हणतोय बंद करते. होय वा, झालं पिऊन?
तसंच आहे हो.
काय ती स्टिंग पेते ती कोणा टवारी पडते ती स्टिंगच्या.
मी पहिल्यांदाच प्यायला लागलो.
चांगलं लागतंय. वाटवर बघताय तुम्ही हवा कसं चालू आहे प्यायचा. निघालोय सगळी जण जाय, यांनी चालवते ते गाडी आणि चालू आहे हवा इकडे बाटली धरून शिना प्यायला.
दिसली का?
दिसली का? तर चला घ्या हो कना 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 जरा
आ काय तू डोळ्या पुढे मोबाईल धरायला लागली, दिसायचं पाहिजे.
कना कना चला लवकर, त्यांच्या पुढे जाऊ द्या गाडी आपली. आपली पण गाडी काय हाय कळू द्या ह्यांना. कसं वाटतंय कोणाची गाडी पुढे जाते बघूया. हा कसं वाटतंय तुमच्या पुढे आमची गाडी चालली आहे. प्या प्या स्टिंग प्या प्या लवकर, कुणाच्या पुढे जाते गाडी बघू.